राज्याच्या काही भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. विदर्भात मेघगर्जनेसह हलक्या ते मध्यम पावसासह तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, भंडारा, नागपूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर काही ठिकाणी अवकाळी पावसासह तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. आपण एक महत्त्वाची बातमी पाहतोय. विदर्भाला आज गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. शनिवारी झालेल्या पावसामुळे विदर्भात मोठे नुकसान झाले होते. त्यानंतर आजपासून एकवीस तारखेपर्यंत विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. एकंदर राज्यातील वातावरण बिघडले असून राज्यात अवकाळी पावसाचे सत्र कायम आहे. एकवीस तारखेपर्यंत राज्यात अवकाळी पावसाचा इशारा कायम आहे. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.